Hello friends, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बाहेर निघाली आहे थोडंसं, मुलांच्या स्कूलमध्ये आज ओपन डे आहे आणि पेपरसुद्धा दाखवणार आहेत. आणि आज आहे गुरुवार. तुम्हा सर्वांना मार्गशीर्ष महिन्यातला शेवटच्या गुरुवारच्या खूप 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 साऱ्या मनापासून शुभेच्छा. श्री महालक्ष्मी आपल्या सर्वांच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच महालक्ष्मीजवळ प्रार्थना, लक्ष्मी मातेजवळ प्रार्थना. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि पूजाही करायची आहे, उद्यापन करायचे. साडेपाच वाजायच्या आज सर्वांनी उद्यापन करायचं आहे. उपवास आहे, बाकी सगळं आवरलंय, म्हणजे चार पाच सात आठ केक क्रमकोट केलेत. एक मिनिट. तर मला अजून पूजा वगैरे सगळं मांडायचं आहे, मुलांच्या स्कूलमध्ये जायचं आहे. आमच्या इथून वीस किलोमीटर आळेफाटा आहे, तिथे माझी दोन्हीही मुलं स्कूलला आहेत. पोद्दार स्कूल म्हणून आहे, रेडियन्स इंटरनॅशनल स्कूल, तिथे आहेत. दीदी टेन्थला आहे आणि वरद जो आहे तो फोर्थला आहे. जस्ट एक एक्झाम झाली आहे तर त्याचे पेपर्स पाहिजेत आणि दीदी टेन्थला आहे त्याच्यामुळे थोडंफार बोलणंही करायचं आहे मॅमसोबत. तर केक जे आहेत जवळपास आठ केक मी क्रमकोट केलेत जस्ट, बाकी आवरले. उपवास आहे, फराळ मी काही केलं नाही, खिचडी नको वाटते, फळं वगैरे खाता येतील. केक केलेत क्रमकोट, ते दाखवते अगोदर. आता तिकडे जाणार आहे, तिकडे मी काही शूट करते ना करते माहीत नाही, पण म्हटलं व्हिडिओची छान अशी सुरुवात एकदा घर घरून करून घ्यावी आणि मग तुमच्याशी बोलावं. तर केक दाखवते. हे जे पाच आहेत आणि इकडे आहेत तीन केक, तर हे मी आत्ताच क्रमकोट केले आहेत आणि मग तिकडनं आल्यावर यांना फायनल. तर आता केक वगैरे करून ठेवलेत मी क्रमकोट आणि अकरा वाजलेत. नऊ ते बारापर्यंत त्यांनी बोलवलं होतं, म्हणजे बाराच्या आत जावं लागेल. साधारणतः अर्धा तास लागतो गाडीवर जायला, वीस पंचवीस मिनिटं लागतात, अर्धा तास तर लागेल. आणि त्याच्यामुळे जरा पॅक झाली. आज सकाळी फार धुकं होतं आणि थंडीही वाजते गाडीवर जायचं, बाईकवरती जाऊन येतो पटकन एक दीड तासात. बघूयात आता झालं काही तर शूट करेन, नाही झालं तर घरी आल्यावर पुन्हा कंटिन्यू करेन. तिकडनं मी फुलं वगैरे घेऊन येईल छान आणि मग देवीची पूजा मांडेल. आज शेवटचा गुरुवार आहे, पूजा अजून मांडावी लागेल, आल्यावर सगळं वाचायला वगैरे लागेल. तर चला, तर घरी आलेलो आहे. घरी येऊनही मला बराच वेळ झाला आहे आणि बराच वेळ म्हणजे ॲक्च्युली दोन वाजले जवळपास घरी येता येता. थोडंसं तिथनं फाट्यावरती काम होतं, तिकडे गेलेलो. त्यानंतर घरी आले, दोन तीन केकच्या परत ऑर्डर आल्या, फोन आले आणि मग ते बेस लावलेत आणि पूजा मांडायची. तिकडून छान मी वेणी आणली, गजरा वगैरे सगळे घेऊन आले, फुलं आणली. छान साडी वगैरे घालायची आहे मला, पण मला नाही वाटत मला साडी घालायला मिळेल. साडी घालायलाच पाहिजे, पण बघते मला जसं वेळ मिळेल तसं मी करणार आहे, कारण केकही करणं महत्त्वाचं आहे माझ्यासाठी तरी आणि देवीचंही महत्त्वाचं आहे.
त्यातून साडेपाचच्या आधी उरकून घ्यायचे. तिकडनं आले दोनच्या नंतर आणि पुन्हा मला इथल्याही बँकेत थोडंसं काम होतं, तेही करायला गेले. खूप वेळ जातो बँकांमध्ये म्हटलं की खूप वेळ जातो. आणि आता मी पूजा मांडली आहे, ती तुम्हाला थोडक्यात दाखवते मी. इकडे मागे बघत असाल तर थोडक्यात मांडलेली आहे, मी दाखवते. आणि मला केक करायला घ्यायचेत. तर बघा या पद्धतीने मी पूजा करते. किती सुंदर दे रूप दिसते लक्ष्मी मातेचं, बघू शकता तुम्ही. अगदी छान असं दागदागिन्यांनी भरगच्च. आणि वेणी बघू शकता. ॲक्च्युली मी व्हाईट कलरची वेणी मला आणायची होती, पण मला हाही कलर आवडला. म्हटलं चला देवीचा आवडता कलर आहे लाल, आणि थोडासा असा वेगवेगळा थोडा वेगळा कलर आहे, पण तो याच्यामध्ये कॅप्चर नाही होते, थोडासा पिवळा पण आहे त्यामध्ये. तर असं या पद्धतीने अगदी साधी सिंपल मी पूजा केली आहे. अजून मला वाचायचं वगैरे आहे आणि काहीतरी स्वयंपाकही करावा लागेल. तर बघा किती सुंदर दिस दिसत आहे लक्ष्मी मातेचं रूप. तर चला, तर आता मी पूजा वगैरे केलेली आहे. खूप छान लक्ष्मी मातेचं रूप दिसतंय, तुम्ही बघू शकता. तिकडनं आली, मला इथे घरातही म्हणजे थोडं काम होतं बँकेचं, ते केलं मी. आणि आता पुन्हा इथे पूजा बघू शकता. छोटीशी जागा आहे बाजूला, मी तिथेच मांडत असते, म्हणजे जास्त काही हेळसांड वगैरे होत नाही. आणि साडी घालायची, मी गजरे वगैरे आणलेत लावायला, म्हटलं खूप छान करेल. आणि नेमकं साडेपाचपर्यंतच पूजा करायची, आता जवळपास साडेतीन वाजलेत. आणि केक मी सात आठ जे क्रमकोट केले होते ते, आणि परत दोन तीन फोन आलेत मला, त्यांना थोडेसे वेगळे करायचेत. माहीत नाही आता कितपत काय काय शक्य होईल, बघेल जेवढं शक्य होईल, जसं जसं होईल तसं तसं करणार आहे. बघूयात आता, चला जे काय होईल ते तुमच्याशी नक्की शेअर करेल. तर पूजा वगैरे सगळं झाले आणि एक मावशी येऊन पण गेल्या, त्यांना हळदी कुंकू दिलं. आता मला नाही वाटत मला साडी घालायला मिळेल म्हणून, पण असो, कारण केक सगळे राहिलेत आणि वाजले जवळपास पावणे पाच. अजून ए दीदी एक बेस्ट तुला सांगितलं होतं मी बनवायला, तर छोटासा लाव, दोनशे रुपयात द्यायचा आहे त्यांना, पायनॅपल फ्लेवर. तर एक दुसरी ऑर्डर आलेली आहे, इकडे अजून दोन स्पॉन्ज बाकी आहेत. आणि सकाळी जेवढे केले होते तर तेवढे सगळेच राहिले. हे बघा, हे दोन करायचे आहेत अजून. हा व्हाईट फॉरेस्ट आहे, हा बटरस्कॉच आहे, ऑर्डरचे आहेत. आणि एक आत्ता छोटासा दोनशेवाला पाहिजे त्यांना, मुलाचा फर्स्ट मंथ बर्थडे आहे त्यासाठी हवा आहे. तर चला आता मी सगळे केक पटपट करून घेते. इकडे क्रीमसुद्धा बिटिंगला ठेवायचे.
हे बघा, इथे मी क्रीम वगैरे काढून घेतली आहे आणि ती बीटिंगला ठेवते. आता घेते आवरून आणि मग डायरेक्ट केक झाले की मग तुम्हाला दाखवते. तर खरंच घाईघाईत सगळंच झालं, केक झाले, दहा अकरा केक बनवले तिकडे बघा. आणि जशा बायका येतील तसं त्यांना हळदी कुंकू पण दिलं. खूप असं ठरवलं होतं मनाशी की छान साडी घालेल, गजरे आणले होते मी, देवीसाठी वेणीही आणली होती. मला खूप छान असं खरं थोडाफार मेकअप करून छान साडी वगैरे घालायची होती, पण काहीच नाही झालं कारण इतके केक होते आणि उशीर खूप झाला. तीनपर्यंत तर माझं काहीच नव्हतं, फक्त क्रमकोट केलेले सात केक होते, सात आठ केक होते. बाकीचे हे तीन चार मी आल्याच्या नंतर लावलेत केलेत आणि ऑर्डर पण आहे त्याच्यात दोन चार ऑर्डर आहेत आणि बाकीचे शॉपमध्ये दोन तीनच राहिलेत बहुतेक, त्यातले पण दोन जाणार आहेत. आमच्या गावा गावाकडून एक फोन आलेला त्यांचा आणि तिकडे जाणार आहेत. वरदने सगळे बॉक्स बनवले, तुम्हाला दाखवते एक मिनटं. इथे बघा, बघा वरद आणि इकडे वरद बघा. आता सगळे केक घेऊन जाणार आहे. हे बॉक्स बघा कसे टाकून दिले. घे चल जा टेबलवर ठेवू, मी दो केक आणते, जा ठेवू टेबलवरती. तर चला आता मी हे केक तुम्हाला एक एक जवळून दाखवते आणि मग हळूच नाही बाळा, आणि मग मी त्याला पॅक करून देते एक एक. तर बोलता बोलता सगळा स्वयंपाक झाला, बोलता बोलता नाही झाला ॲक्च्युली, सगळं करून झालं आहे. आणि खूप असं कधी काही ठरवली नाही एखादी गोष्ट तर ती होत नाही आणि कधी कधी अचानकच खूप छान होऊन जातं. पण असो, काय बघूयात आता उद्या. उद्याही शुक्रवार आहे आणि मागच्या शुक्रवारपासून मी वैभव लक्ष्मीचे शुक्रवार सुरू केलेले आहेत. मी तुमच्याशी शेअरसुद्धा केलं होतं. आता मी बनवलेलं आहे वरण भात, मेथीची भाजी आणि आम्रखंड आणलेला आहे. स्पेशली आज मला बासुंदी आणायची होती. आमच्याकडे घारगाव येथे पेढा खूप प्रसिद्ध आहे आणि जे पेढ्यांवाले असतात त्यांच्याकडे बासुंदीसुद्धा खूप छान मिळते. तर बा बासुंदी आणायची होती आणि मग काही पनीरची भाजी वगैरे असा खूप सारा प्लॅन होता, पण खूप सारे केक होते आणि मुलांच्या स्कूलमध्ये पण जाऊन आलो. सगळं आज मी जवळपास दिवसभराचं तुम्हाला थोडं थोडं शेअर केलेलं आहे. जस जशा बायका येतील तस तसं मी तिकडे हळदी कुंकू दिला आणि इकडे केकही करत होते, पण ते नाही शेअर केलं. आता वरण केलेलं आहे मी फोडणीचं, चपाती बनवली आहे, वरण भात बनवला आहे, मेथीची भाजी आणि आम्रखंडाचा एक डब्बा आणलेला आहे. तर आता मी दाखवते तुम्हाला एक मिनिट. तर आता इकडे आहे चपाती, त्यानंतर आहे मेथीची भाजी. देवीला शक्यतो म्हणजे कुठलीही देवी असेल तर मेथीची भाजी ही नैवेद्याला बनवतातच. त्यानंतर ही सकाळची थोडासा बटाटा आहे, मुलांना बनवला होता चकती चकती करून छोटे छोटे बटाटे आणले ते मी दम आलूसाठी त्याची. त्यानंतर आहे आम्रखंड आणि इकडे आहे वरण. तर वरण अजून आपलं उकळते. तर हे बघा फोडणीचं छान असं वरण मी केलेलं आहे.
आणि बऱ्यापैकी आवरलं आहे आता. तर बऱ्यापैकी सगळं इकडं भांडे वगैरे मी सगळं आवरून घेतले आणि स्वयंपाक पण झाले, अजून वरणाचं उकळते. तर मला आता नैवेद्य दाखवायचा आहे. खरं तर पहिला नैवेद्य दाखवून घेते आणि सर्वात महत्त्वाचं भूकही तुफान लागले प्रचंड, तर जेवणसुद्धा करणार आहे. नैवेद्य करून घेते आणि मग जेवण करते आणि हवं तर पुन्हा बोलते. तर जेवण वगैरे झालं, सगळं आवरलं आणि अजून फक्त मी एकटीच जेवली आहे, कारण नैवेद्य वगैरे झाले आणि मला भूक लागली होती म्हणून आज पहिल्यांदा असं झालं की मी एकटी जेवले, नाहीतर आम्ही आहो आणि मी जेवत असते दोघं मिळून. तर असं आज मी जेवून घेतलं, त्यांना सांगितलं की आज मी जेवून घेते. तर उपवास होता एकतर, मी फराळ काही केलं नव्हतं, म्हणजे फ्रूट्स वगैरेच खाल्लेले, खिचडी वगैरे नाही च जमत इत एवढी, त्यामुळे. आणि या पद्धतीने तर या पद्धतीने तोंडात येतच. तर असं म्हटलं व्हिडिओचा एंड करावा आणि व्हिडिओचा एंड केल्याच्यानंतर मग मला चेंज वगैरे करायचं असतं. तर चला आता व्हिडिओचा एंड करते. आज असं वाटतं इतकं सुंदर ल आपल्या लक्ष्मी मातेचं रूप इतकं सुंदर दिसतंय की असं वाटतं काढूच नाही. आता उद्या उत्तर पूजा करावी लागेल आणि उद्या पुन्हा वैभव लक्ष्मीची पूजा. पण वैभव लक्ष्मीची पूजा जी आहे ती एकदम साधी सिंपल असते. तिच्यात कसं असतं, जास्त म्हणजे हे नाही करत, एकदम सिंपल केली तरी चालते, कारण त्या कलशावरती आपण झाकण म्हणजे काहीतरी डिश ठेवतो आणि त्यामध्ये सोन्याचा दागिना ठेवून सोप्या पद्धतीने पूजा असते. तर मागच्या शुक्रवारपासून सुरू केले, उद्याचा दुसरा शुक्रवार आहे, तर उद्या ते उद्याचा ब्लॉग उद्या बघूयात. तर चला आता या व्हिडिओचा एंड करते. अजून मुलं ट्युशनवरून आली नाही आहेत, कदाचित आठ साडेआठ वाजले असतील, साडेआठ वाजले असतील, कारण माझं आवरलं आहे आता सगळं आणि व्हिडिओचा म्हटलं एंड करावा म्हणजे मग चला आता व्हिडिओचा एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ, बाय.